आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. पट्टणकोडोलीची श्री विठ्ठल बिरदेव यात्रा बारा ऑक्टोबरपासून. चार राज्यात प्रसिद्ध असणाऱ्या पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथील श्री विठ्ठल बिरदेव यात्रेचा कार्यक्रम सोमवारी जाहीर झाला. बारा ते सतरा ऑक्टोबर या कालावधीत मुख्य यात्रा होणार आहे, तर दहा ऑक्टोबर रोजी फरांडे बाबा यांचे आगमन होणार आहे. कर्नाटकातील संकेश्वर आणि बुदनूर येथील मानकरी हेगडे बोते या भक्त मंडळींनी अनंत चतुर्थीच्या पौर्णिमेला श्री विठ्ठल बिरदेव चरणी दुधाची घागर अर्पण केली. यानंतर आज दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात मानकरी ग्रामस्थ आणि हेगडे बोतेसह समस्त धनगर बांधव आणि मानकरी भक्तांच्या समक्ष श्री विठ्ठल बिरदेव यात्रा कार्यक्रम ठरवण्यात आला. बारा ऑक्टोबर रोजी फरांडे बाबांची भाकणूक होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा आदी राज्यात प्रसिद्ध असलेल्या श्री विठ्ठल बिरदेव यात्रा कार्यक्रम शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर ते शुक्रवार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अखेर असणार आहे. शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजता अंजनगावचे फरांडे महाराजांचे आगमन होणार आहे. शनिवार अकरा रोजी हेगडी घागर आणि विजापूर येथून बादशाह बाशिंग आगमन होईल, तर रविवार बारा रोजी भंडारा, लोकर, खोबरे आणि खारीक यांच्या उधळणीत फरांडे बाबांची मुख्य भाकणूक आणि हेगडी बोते भक्ताकडून नैवेद्य, पहिल्या पालखीचा बहुमान असणार आहे. सोमवार दिनांक तेरा रोजी दो दुसरी आणि तिसरी पालखी, मंगळवार दिनांक चौदा रोजी भर यात्रा, चौथी पालखी व सार्वजनिक नैवेद्य, तर बुधवार दिनांक पंधरा रोजी फूट यात्रा, पाचवी पालखी आराधना असणार आहे. गुरुवार दिनांक सोळा रोजी गोंधळ नृत्य सोहळा आणि शुक्रवार दिनांक सतरा रोजी फरांडे महाराज यांचा निरोप समारंभ होणार आहे. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी संभाजी भालबर.
बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भाकणूक, अ, हेगडे बोत्ते यांचा भक्त नैवेद्य आणि पहिली पालखी असेल. अ, सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी दुसरी पालखी, भर यात्रा आणि तिसरी पालखी असेल. मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी पुन्हा भर यात्रा असेल, अ, चौथी पालखी आणि सार्वजनिक नैवेद्य असेल. अ, आपण मंगळवारी यात्रा फूड यात्रा घेत नाही, त्यामुळे भर यात्रा दोन दिवस आहे आणि सार्वजनिक नैवेद्य हा मंगळवारी असेल. आणि बुधवार पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजी पाचवी आणि शेवटची पालखी आणि फूट यात्रा असेल. अ, रविवार दिनांक बारा ऑक्टोबर या दिवशी मृग नक्षत्र हे दुपारी एक वाजून सदतीस मिनिटांपर्यंत आहे, त्यामुळे त्याच्या आत आपण मुख्य कार्यक्रम उरकून घेणार आहोत. तर असा मी कार्यक्रम जाहीर केलेला आहे. कुणाला काही शंका असेल तर विचारू शकता.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.